लोकनेते स्वर्गीय भैयासाहेब ठाकूर यांच्या स्मृतिनिमित्त श्री रामचंद्र युवक कल्याण संस्था मोझरी अमरावती जिल्हा युवक काँग्रेस शहर ग्रामीण व अमरावती टेनिस बॉल क्रिकेट असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने भारत जोडो चषक भव्य खुले टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा अमरावती जिल्ह्यातील सर्व तालुक्यात आयोजित केल्या आहेत. त्याच अनुषंगाने चांदूर रेल्वे शहरात सुद्धा सदर क्रिकेट स्पर्धा तालुका व शहर युवक काँग्रेसतर्फे आयोजित केल्या असून याचा उद्घाटन सोहळा शुक्रवार दिनांक एकोणतीस रोजी माननीय माजी आमदार प्राध्यापक वीरेंद्र जगताप यांच्या हस्ते पार पडला. चांदूर रेल्वे शहरातील जिल्हा परिषद शाळेच्या मैदानावर एकोणतीस ते तीस डिसेंबर दरम्यान भारत जोडो चषक भव्य खुले टेनिस बॉल तालुकास्तरीय क्रिकेट स्पर्धा आयोजित केल्या आहेत. यात प्रथम बक्षीस एकतीस हजार रुपये व द्वितीय बक्षीस एकवीस हजार रुपये तालुका व शहर काँग्रेस कमिटी चांदूर रेल्वे यांच्या वतीने देण्यात येणार आहे. या सामन्यांच्या मुख्य आयोजन समितीमध्ये पंकज मोरे, निलेश गुहे, परीक्षित जगताप, रितेश पांडव, राहुल येवले, नितेश वानखडे, उत्कर्ष देशमुख व वैभव देशमुख यांचा समावेश आहे. यावेळी माजी आमदार प्राध्यापक वीरेंद्र जगताप यांनी मैदानाचे पूजन केले. तसेच उद्घाटनीय सामन्याचे दोन्ही टीमचे खेळाडूंचा परिचय करून घेतला. उद्घाटन प्रसंगी माजी नगराध्यक्ष शिट्टू सूर्यवंशी यांनी बॉलिंग केली तर माजी आमदार प्राध्यापक वीरेंद्र जगताप यांनी बॅटिंग केली. उद्घाटनीय सामना तुळजापूर विरुद्ध मांडवा यांच्या दरम्यान खेळविण्यात आला. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष प्रभाकर वाघ, शिट्टू सूर्यवंशी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती जगदीश आरेकर, माजी सभापती प्रदीप वाघ, काँग्रेस तालुकाध्यक्ष अमोल होले, शहराध्यक्ष निवास सूर्यवंशी, काँग्रेस अल्पसंख्याक सेल तालुकाध्यक्ष अनिसभाई सौदागर, युवक काँग्रेस प्रदेश सचिव परीक्षित जगताप, विविध कार्यकारी सोसायटीचे अध्यक्ष हर्षल वाघ, माजी नगरसेवक सतपाल वरठे, गोटू गायकवाड, महेश कलावटे, प्रफुल्ल कोकाटे, युवक काँग्रेस कम धामणगाव विधानसभा प्रमुख संदीप शेंडे, अमरावती जिल्हा महासचिव शहजाद सौदागर, शासकीय कंत्राटदार इम्रान सौदागर, पप्पू सोळंके, सारंग देशमुख, वैभव मलवार, भीमा पवार, सचिन खंडार, आशिष कडू, अतुल चांडक, भानुदास गावंडे, प्रशांत माकोडे, सतीश जयस्वाल, सनी सावंत, रुपेश पुडके, अतुल मकेश्वर, मनोज गोलाईत, गजू मोहिते, अजय हाटे, सतीश देशमुख गौकार, पंकज मेश्राम, विलास मोटघरे, अजय देसाई, अर्पित चौधरी, सागर भोंडे, हर्षवर्धन बडेराव, शुभम देशमुख यासह अनेक काँग्रेस कार्यकर्ते, शहरवासी उपस्थित होते.
जे काही धनोडीचे प्लेअर आहे यांचं मी आभार व्यक्त करतो की या चांदूरमध्ये खेळण्याकरिता आले. असे जर आम्हाला सपोर्ट देत राहिले, आजूबाजूच्या खेड्यातल्या सर्व खेळाडू प्रेमींनी, तर इथे एक चांगल्या प्रकारचे टुर्नामेंट होऊ शकते आणि काही लहान नाही, काही मोठं नाही, हार जीत हे चालणारच आहे. आणि जो इथे जो परफॉर्मन्स तुम्ही दिलेला आहे याच्यापेक्षाही मोठा परफॉर्मन्स देण्यासाठी अधिक तुम्हाला आम्ही इथे इन्व्हाइट करू. तुम्ही या, खेळा आमच्यासोबत, एवढी आम्ही तुमच्याकडून अपेक्षा बाळगतो.
AS news महाराष्ट्राकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.